लेबर न्यूजच्या माध्यमातून जाणून घ्या सविस्तर माहिती. गेल्या तीन दिवसात जिल्ह्यात अपहरण करून दोन चिमुकल्या मुलांची हत्या झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. काल चिखली तालुक्यातील हत्याकांड उघडकीस आल्यानंतर आज शेगाव तालुक्यातील नागझरी येथील बेपत्ता झालेल्या कृष्णा कराळे या मुलाचा मृतदेह भास्तन जंगलात आढळून आला आहे. राहणार नागझरी येथील कृष्णा राजेश्वर कराळे हा नेहमीप्रमाणे मंगळवार दिनांक तेवीस जुलै रोजी शेगाव येथे शिकवणी वर्गावरून शाळेला गेला. मात्र तो सायंकाळी घरी परत न आल्याने कुटुंबियांनी त्याची सर्वत्र शोधाशोध सुरू केली, पण तो कुठेच मिळून आला नाही. यामुळे चिंतित होऊन त्याच्या वडिलांनी शेगाव पोलीस स्टेशनला धाव घेऊन तक्रार दिली. पोलिसांनी हरविल्याची नोंद करून काल दुपारपासून कृष्णाचे शोधकार्य सुरू केले. दरम्यान पोलिसांनी शहरातील काही सीसीटीव्ही फुटेज चेक केले असता एक युवक कृष्णाला दुचाकीवर बसवून घेऊन जाताना दिसला. यावरून पोलिसांनी जलदगतीने तपासचक्र फिरवून या चालकाचा शोध घेऊन दोघांना ताब्यात घेतले. पोलिसांनी कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी कृष्णाच्या खुनाची कबुली दिल्याची माहिती समोर आली. दरम्यान पोलिसांनी आज सकाळी भास्तन जंगल परिसरातून कृष्णाचा मृतदेह ताब्यात घेतला असता हातोड्याने ठेचून कृष्णाची हत्या करण्यात आल्याचे प्रथमदर्शनी यांचे म्हणणे आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून नागझरी गावावर शोककळा पसरली. नागरिकाद्वारे संताप व्यक्त करून केला जात आहे. शेगाव पोलीस स्टेशनला संतप्त नागरिकांनी घेराव केला. या घटनेची माहिती मिळताच नागझरी येथील अनेक नागरिकांनी शेगाव पोलीस स्टेशन येथे धावलं घेऊन संताप व्यक्त करत घेराव घातला होता. पोलिसांनी पहिल्या दिवशी तक्रार घेतली नसल्याचा नातेवाईकांनी आरोप केला आहे. तसेच दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत पोलिसांनी कुठलाच तपास केला नसल्याने ही घटना घडल्याचे संतप्त नागरिकांचे म्हणणे आहे. लेबर न्यूज कार्यकारी संपादक राज अहमद मुल्ला तथा संवाद साक्षी जाधव.